नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कल्याण डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रारूप आरक्षण सोडत जाहीर. आत्रे रंगमंदिर येथे केडीएमसी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली आरक्षण सोडत कार्यक्रम संपन्न. काही दिवसांपूर्वी दोन हजार पंचवीस नगर परिषद, जिल्हा परिषद निवडणुकांच्या बिगुल वाजल्यानंतर आता महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस चे बिगुल वाजणार असल्याचे चित्रपट स्पष्ट झाले आहे.
आज आत्रे रंगमंदिर कल्याण येथे महापालिका आयुक्त पियुष गोयल यांच्या अध्यक्षतेखाली प्रारूप आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. त्यावेळी नागरिक, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी इत्यादींनी सहभाग नोंदवला. आरक्षण सोडत कार्यक्रम दरम्यान आयुक्त पियुष गोयल यांनी माध्यमांशी संवाद साधत सविस्तर माहिती दिली. त्यांनी माहिती देताना सांगितले, आज आपण माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या सूचनेप्रमाणे व शासनाच्या सूचनेप्रमाणे आरक्षण सोडतीचा कार्यक्रम केडीएमसी क्षेत्रात आत्रे रंगमंदिर कल्याण येथे पार पाडला. त्यांच्यामध्ये बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. त्याचबरोबर मीडिया, सर्व अधिकारी, कर्मचारी ही उपस्थित होते. पारदर्शकपणे आपण हा कार्यक्रम पार पाडला आहे. आता राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे आजच हा जो सोडतीचा तपशील आहे तो आयोगाच्या मान्यतेसाठी पाठवणार आहोत. मान्यता आल्यानंतर सतरा नोव्हेंबरला आपण प्रारूप सोडतीचा तपशील प्रसिद्ध करणार आहोत. सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर पर्यंत या प्रारूपवर नागरिक हरकती घेऊ शकतात. त्यानंतर त्यांच्यावर निर्णय होणार आहे. एक तारखेला आपण निर्णय देऊ. परिशिष्टामध्ये अंतिम मान्यतेसाठी आयोगाला पाठवणार आणि दोन डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण शासन पत्रात प्रसिद्ध होणार आहे. अशा प्रकारे कल्याण डोंबिवली महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आरक्षण सोडतीचा कार्यक्रम जाहीर. आयुक्त यांनी सविस्तर माहिती दिली.
पण आज आपण माननीय राज्य निवडणूक आयोग यांच्या सूचनाप्रमाणे, शासनाच्या सूचनाप्रमाणे आज आपण आरक्षण सोड सोडतीचा कार्यक्रम आपले के डी एम सी क्षेत्रात करण्यात केला. आज इथे आत्रे रंगमंदिरला हे कार्यक्रम पार पाडला. त्याच्यामध्ये बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते, त्याचबरोबर मीडिया आणि सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते आणि पारदर्शीप्रमाणे आपण हे कार्यक्रम पार पाडलेला आहे. आता राज्य निवडणूक आयोगाची सूचनाप्रमाणे आजच्या हे आपण सोडतीचे जे तपशील आहे त्या आयोगाची मान्यतासाठी पाठवणार आहोत आणि मान्यता आल्यानंतर सतरा नोव्हेंबरला आपण हे प्रारूप सोडतीचा तपशील प्रसिद्ध करणार आहोत, ड्राफ्ट पब्लिकेशन. आणि सतरा नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरपर्यंत या प्रारूपवर हरकती नागरिक घेऊ शकतात आणि त्यानंतर त्याच्यावर निर्णय होणार आहे आणि एक तारखेला आपण निर्णय देऊन परिशिष्टमध्ये फायनल मान्यताकरिता आयोगाला पाठवणार आणि दोन डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण विहित नमुन्यात आपण शासन राज्यपत्रात प्रसिद्ध करणार आहोत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.